नमस्कार. कामाच्या ठिकाणी होणाऱ्या छळाबद्दल आपण बोलतो, पण विचार करा, जर छळ करणारी व्यक्ती तुमच्या कंपनीची किंवा तुमच्या डिपार्टमेंटची नसेल तर? तर चौकशी कोण करणार? हा एक खूप मोठा आणि गोंधळात टाकणारा प्रश्न होता. पण सर्वोच्च न्यायालयाच्या एका महत्त्वाच्या निकालाने आता या प्रश्नाचं उत्तर आपल्याला दिलं आहे. समजा कामाच्या ठिकाणी एखादी छळाची घटना घडते, पण ज्या व्यक्तीवर आरोप आहे ती व्यक्ती दुसऱ्याच कोणत्यातरी संस्थेत काम करते. मग प्रश्न उभा राहतो की तक्रारीची चौकशी कोणती अंतर्गत तक्रार समिती म्हणजे I C C करणार? जिथे घटना घडली त्या ठिकाणची I C C की आरोपीच्या ऑफिसची I C C? हाच जो कायदेशीर पेच आहे जो या निकालानेच आता सुटला आहे.
चला तर मग आधी हे समजून घेऊया की हे नेमकं प्रकरण काय होतं ज्यामुळे हा इतका महत्त्वाचा प्रश्न सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचला.
तर हे प्रकरण आहे दोन वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांचं. तक्रारदार होत्या एक I A S अधिकारी, ज्या अन्न आणि सार्वजनिक वितरण विभागात कामाला होत्या, आणि ज्यांच्यावर आरोप होता ते होते एक I R S अधिकारी, जे केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळात म्हणजे सी बी डी टीमध्ये कार्यरत होते. आता यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, तर दोघांचे सरकारी विभाग पूर्णपणे वेगळे होते, पण छळाची जी कथित घटना घडली ती घडली होती तक्रारदारांच्या ऑफिसमध्ये.
झालं असं की घटनेनंतर पीडित महिलेने आपल्याच विभागाच्या I C सीकडे रितसर तक्रार दाखल केली. त्यांच्या I C सीने चौकशी सुरू केली आणि आरोपी अधिकाऱ्याला नोटीस पाठवली. आणि इथूनच खऱ्या कायदेशीर वादाला सुरुवात झाली. आरोपी अधिकाऱ्याने थेट तक्रारदाराच्या I C सीच्या अधिकार क्षेत्रावरच, म्हणजे त्यांच्या चौकशी करण्याच्या अधिकारावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. हे प्रकरण मग केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरण म्हणजे कॅट, त्यानंतर दिल्ली उच्च न्यायालय आणि तिथून अखेर सर्वोच्च न्यायालयात पोहोचलं.
तर मग सर्वोच्च न्यायालयासमोर नेमका कोणता कायदेशीर प्रश्न होता ज्यावर हा सगळा वाद येऊन थांबला होता? बरं, या संपूर्ण वादाच्या मुळाशी आहे पॉश कायदा, म्हणजेच कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ प्रतिबंध, मनाई आणि निवारण अधिनियम दोन हजार तेरा. या कायद्याचा मुख्य उद्देशच हा आहे की कामाच्या ठिकाणी महिलांना एक सुरक्षित वातावरण मिळावं आणि छळाच्या विरोधात तक्रार करण्यासाठी एक सक्षम यंत्रणा असावी.
न्यायालयाने हा मुद्दा अगदी नेमक्या शब्दांत मांडला. प्रश्न अगदी सरळ होता की एका डिपार्टमेंटची I C C दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीविरुद्ध तक्रार स्वीकारू शकते का? सोप्या भाषेत सांगायचं तर पीडितेच्या ऑफिसची समिती बाहेरच्या व्यक्तीची चौकशी करू शकते की नाही? आता इथे कायद्याच्या अर्थावरून दोन पूर्णपणे विरुद्ध बाजू मांडण्यात आल्या. आरोपी पक्षाचा युक्तिवाद असा होता की चौकशी करण्याचा अधिकार फक्त आणि फक्त त्यांच्या स्वतःच्या विभागाच्या I C सीला आहे. या उलट सरकारचं म्हणणं होतं की कायद्याचा उद्देश समजून घ्यायला हवा. घटना जिथे घडली, म्हणजे पीडितेच्या कामाच्या ठिकाणी, तिथल्या I C सीला चौकशीचा अधिकार असायला हवा, कारण कायद्याचा हेतूच पीडितेला तिच्या कामाच्या ठिकाणी संरक्षण देणं हा आहे.
मग सर्वोच्च न्यायालयानं हा गुंता सोडवला कसा? त्यांनी कायद्याचं विश्लेषण कसं केलं, हे पाहणं खूप इंटरेस्टिंग आहे.
गंमत म्हणजे या संपूर्ण कायदेशीर पेचाची किल्ली पॉश कायद्याच्या कलम अकरामधल्या फक्त एका छोट्याशा वाक्यात दडलेली होती. आणि ते वाक्य होतं, "Where the respondent is an employee." मराठीत म्हणायचं तर, जेथे प्रतिवादी एक कर्मचारी आहे. या वाक्यातल्या केवळ वेअर म्हणजेच जेथे या एका शब्दाच्या अर्थावर सगळा निकाल अवलंबून होता.
आणि इथेच सर्वोच्च न्यायालयानं या प्रकरणाला एक कलाटणी दिली. कोर्टाने स्पष्ट केलं की कायद्याच्या या कलमामध्ये वेअर या शब्दाचा अर्थ भौतिक ठिकाण किंवा जागा असा होत नाहीये, तर तो एक अट दाखवणारा शब्द आहे. त्याचा अर्थ जर किंवा ज्या परिस्थितीत असा होतो. म्हणजे हा शब्द जागा नाही, तर एक कंडिशन दाखवतोय. आणि या एका अर्थाने संपूर्ण युक्तिवादाची दिशाच बदलून टाकली.
याचा सरळ सरळ अर्थ काय होतो? तर कलम अकरा हे कोण चौकशी करेल हे ठरवत नाहीये, तर चौकशी कशी करायची याची प्रक्रिया म्हणजे प्रोसिजर सांगतंय. हा अधिकार क्षेत्राचा नियम नाही, तर केवळ कार्यपद्धतीचा एक नियम आहे.
कोर्टाने यापुढे जाऊन कायद्याच्या मूळ हेतूवरच बोट ठेवलं. विचार करा, जर आरोपीचा युक्तिवाद स्वीकारला असता तर काय झालं असतं? पीडित महिलेला तक्रार देण्यासाठी एका अनोळखी, परक्या ऑफिसमध्ये जावं लागलं असतं. यामुळे तिच्यासाठी खूप अडचणी निर्माण झाल्या असत्या. आणि असं झालं तर महिला तक्रार करायला पुढे झाल्या नसत्या, ज्यामुळे या कायद्याचा जो मूळ सामाजिक उद्देश आहे तोच संपून गेला असता.
तर मग या सगळ्या चर्चेनंतर अंतिम निर्णय काय झाला आणि भविष्यात अशा प्रकरणांमध्ये कोणती प्रक्रिया वापरायची यावर कोर्टाने काय स्पष्टता आणली ते पाहूया. न्यायालयाने अगदी स्पष्ट आणि निसंदिग्ध शब्दात निकाल दिला की जिथे घटना घडली आहे त्या पीडित महिलेच्या कामाच्या ठिकाणच्या I C सीला चौकशी करण्याचा पूर्ण अधिकार आहे. पण फक्त एवढंच नाही, न्यायालयाने भविष्यात अशा प्रकरणांसाठी एक अतिशय स्पष्ट आणि व्यावहारिक दोन टप्प्यांची प्रक्रियाच घालून दिली. पायरी एक, पीडितेच्या विभागाची I C C फक्त सत्यशोधन म्हणजे फॅक्ट फाइंडिंग करेल. ते घटनेची चौकशी करून एक अहवाल तयार करतील. पायरी दोन, हा अहवाल मग आरोपीच्या नियोक्त्याकडे पाठवला जाईल. जर शिस्तभंगाची कारवाई करायची असेल तर ती कारवाई करण्याची प्रक्रिया आरोपीच्या विभागाची I C C चौकशी प्राधिकरण म्हणून करेल. यामुळे होतं काय की सत्य शोधण्याची प्रक्रिया आणि शिक्षा देण्याची प्रक्रिया या दोन्ही वेगळ्या राहतात, जे नैसर्गिक न्यायासाठी खूप महत्त्वाचं आहे.
चला तर मग या संपूर्ण निकालाचा नेमका अर्थ काय आहे आणि त्याचे कामाच्या ठिकाणच्या सुरक्षेवर काय दूरगामी परिणाम होणार आहेत हे थोडक्यात समजून घेऊया.
या निकालातून चार मुख्य गोष्टी स्पष्ट होत आहेत. एक, चौकशीचा अधिकार पीडितेच्या कामाच्या ठिकाणच्या I C सीलाच आहे. दोन, कायद्याच्या दृष्टीने कामाचे ठिकाण ही एक खूप व्यापक संकल्पना आहे. तीन, सत्यशोधन आणि शिस्तभंगाची कारवाई या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. आणि चौथी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आरोपीच्या नियोक्तावर किंवा डिपार्टमेंटवर चौकशी करणाऱ्या समितीला सहकार्य करण्याचं कायदेशीर बंधन आहे.
खरं तर हा निकाल फक्त एका कायदेशीर प्रश्नाचं उत्तर देत नाही, तर कामाच्या ठिकाणी सुरक्षेची जबाबदारी अधिक व्यापक करतो. आता खरा प्रश्न हा आहे की या निकालामुळे मिळालेल्या स्पष्टतेचा वापर करून कंपन्या आणि संस्था केवळ आपल्या कर्मचाऱ्यांसाठीच नाही, तर त्यांच्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येक बाहेरील व्यक्तीसाठी सुरक्षित वातावरण कसं निर्माण करतील, यावरच या निकालाचं खरं यश अवलंबून असणार आहे.